महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपचं वर्चस्व राहावं यासाठी कंबर कसली आहे... त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक ठिकाणी विरोधी पक्षातील जो स्ट्रॉंग उमेदवार आहे त्याला भाजपच्या गोटात ओढून उमेदवारी देण्याचा घाट सध्या भाजपकडून घातला जातोय, मग तो कोणत्याही पक्षाचा असो... सध्या पंढरपूरमध्ये देखील असंच काहीसं चित्र पाहायला मिळतंय... कारण पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी कमळ चिन्हावर भाजपचा उमेदवार निवडून यावा यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वानं सध्या लक्ष घातल्याचं पाहायला मिळतंय... पंढरपुरातील दोन कट्टर प्रतिस्पर्धी असलेले परिचारक आणि भालके गट एकत्र आणून नगर परिषदेची निवडणूक लढण्याचा वरिष्ठ नेतृत्वाचा प्रयत्न असल्याची चर्चा सध्या पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे... या संपूर्ण प्रकरणाचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत... नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता एस प्राईम न्यूज... व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका... तब्बल 2 दशकांहून अधिक काळ एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी राहिलेला भालके गट आणि परिचारक गट यांच्या मनोमिलनाची चर्चा सध्या पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे आणि त्याला कारण आहे येत्या काही दिवसात होणारी पंढरपूर नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची निवडणूक... पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाची जागा ही सर्वसाधारण महिलेला आरक्षित झाल्यामुळे सध्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय... त्यातच भालके गटाकडून डॉक्टर प्रणिताताई भालके यांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी प्रमोट केलं जातंय... तसं पाहता भालके गटाची पंढरपूर तालुक्यासोबतच मंगळवेढा तालुक्यात देखील मोठी ताकद आहे आणि याच ताकदीच्या जोरावर सध्या भालके गटाकडून पंढरपूरमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर प्रणिता भालके यांना उतरवण्याची जोरदार तयारी केली जाते आणि भालके गट सध्या कमळाच्या संपर्कात असल्याची चर्चा देखील पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात जोरदारपणे सुरू आहे... मात्र यामध्ये सर्वात मोठा अडथळा आहे तो म्हणजे भाजपचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाचा, कारण गेल्या 3 दशकांहून अधिक काळ पंढरपूर नगर परिषदेवर परिचारक गटाची निर्विवाद सत्ता आहे आणि ही सत्ता परिचारक सहजासहजी सोडू इच्छित नाहीयेत... मात्र भालके गटाची ताकद पाहून सध्या भाजपकडून भालके गट आणि परिचारक गटामध्ये मनोमिलन करून पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जाण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं समजतंय...
आणि या सर्व खेळ्या या पडद्याआड सुरू असून भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाचं या सर्व घडामोडींमागे मोठा रोल असल्याचं समजतंय... मात्र समजा असं घडलंच, पंढरपुरात दोन कट्टर प्रतिस्पर्धी एकत्र आलेच आणि त्यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक एकत्र लढलीच, तर परिचारक गटाचे मतदार हे भालकेंना साथ देतील का? त्यासोबतच भालके गटाचे जे हार्डकोर मतदार आहेत ते भालके गट हे कमळासोबत गेल्यानंतर त्यांच्यासोबत राहतील का? हा मोठा प्रश्न सध्या निर्माण झालाय... सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात... अशाच प्रकारच्या राजकारणामधील पडद्यामागच्या गोष्टी पाहण्यासाठी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.